Hello friends, kalopasak च्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आपण या भागात ही सुंदरशी डॉयली किंवा रुमाल करायला बघणार आहे. अतिशय सुंदर. खरं तर मी हे आपलं table mat doily cum meherap या कॅटेगरीमध्ये हा चौथा रुमाल केलेला आहे. सगळ्याचा पांढरा बेस आणि कुठेतरी फुलं असे एका साईडनी अशा आपण चारही मेहरपी किंवा डॉयलीज केल्या आहे. ही थोडी त्यातली वेगळी केली की चारही बाजूनी फुलं लावली आहे आणि त्यामुळे ही मेहरपीपेक्षा खूप सुंदर अशी डॉयली म्हणूनच दिसते आहे तुम्हाला. याची ही आतली रुंदी चौदा इंच आहे, जशी आपल्या त्या सेटमधल्या इतर चारही डॉयलीची आहे. आणि फुलासहित धरलं तर एकोणीस इंच आहे, अठरा एकोणीस इंच आहे साधारण, साडे अठरा वगैरे. आणि वजन पाहाल तर फक्त सत्तर ग्रॅम आहे. तर सत्तर ग्रॅम लोकरीमध्ये झालेली ही इतकी सुंदर लो डॉयली खूपच आवडेल तुम्हाला करायला. आणि मला वाटतं पटकन तुम्ही ही करायला सुरुवात कराल. पॅटर्न खूपच सोपं आहे आणि या आपल्याला आपल्याला करायचं असेल तर पटकन आधीच थंब दाबून लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला आपण पटकन सुईदोरा हातात घ्या आणि ही डॉयली करायला सुरुवात करा. ही जी डॉयली कम मेहरप आहे, परत आता या चारचा सेट आहे हा पांढऱ्याचा केलेला, तर त्यातली ही चौथी आणि शेवटची आहे. तर यासाठी आपण हे तीन रंग घेतले आहेत. सुई घेतली आहे three point five M एमची आणि आपल्याला सुरुवात करायची आहे पांढऱ्या रंगापासून. तर पांढऱ्या रंगाने मॅजिक लूपमध्ये आपण एक डबल क्रोशे एक चेन असं बारा वेळा करून घेऊ. तर मॅजिक लूप केलं बोटांवर, एक टाका काढू आपण आणि एक डबल क्रोशे एक चेन. तर आता पहिला डबल क्रोशे अर्थातच तीन चेनचा करायचा आहे. वन टू थ्री हा झाला पहिला डबल क्रोशे. एक चेनमध्ये करायची आहे म्हणून ती, आणि आता यात परत दुसरा डबल क्रोशे, परत एक चेन, पुन्हा यात एक डबल क्रोशे, दोराचा वेढा घेऊन आत घातलं, दोराचा वेढा घेऊन बाहेर काढलं, तीनाचे दोन, दोनाचं एक, पुन्हा एक चेन एक डबल क्रोशे, असं अकरा वेळा करा. पहिला तीन चेनचा झाला आहे म्हणजे एकूण बारा होतील आपले. पहिला तीन चेनचा धरून आपले हे बारा डबल क्रोशे झाले आहेत पहा. शेवटची एक चेन करू आपण आणि पहिल्या डबल क्रोशेशी जोडून देऊ. पहिला डबल क्रोशे तीन चेनचा होता त्यामुळे तिसऱ्या चेनशी जोडलं. आता दोरा ओढून मॅजिक लूप बंद करा, घट्ट पण ओढून घ्या घट्ट. आणि आता पुढचा हा झाला पहिला राऊंड आपला. दुसऱ्या राऊंडला काय करू आपण, स्लिप स्टिचनी एक चेनच्या स्पेसमध्ये दोरा घेऊ, म्हणजे टाका घेऊ. हा working loop, slip stitch in the first space, chain one space. आता या चेन वन स्पेसमध्ये दोन डबल क्रोशे करायचे आहेत आणि एक चेन पुन्हा. तर डबल क्रोशे पहिला म्हणजे परत तीन चेनचा, त्याच एक चेनच्या स्पेसमध्ये हा दुसरा डबल क्रोशे, एक चेन, परत पुढच्या गॅपमध्ये असेच दोन double crochet, double crochet one, double crochet two.
पुन्हा एक चेन, पुढच्या गॅपमध्ये परत दोन डबल क्रोशे, असा राऊंड पूर्ण करा. Two double crochet in chain one space and chain one, दोन डबल क्रोशे एक चेन, असं आपलं बारा वेळा झालं आहे. आणि शेवटची चेन झाल्यावर आपण पहिल्या डबल क्रोशेशी म्हणजे तिसऱ्या चेनशी स्लिप स्टिचनी जोडतो आहे. आता पुन्हा स्लिप स्टिचने आपण पुढच्या एक चेनच्या स्पेसमध्ये टाका घेऊ. दोन स्लिप स्टिच करावं लागतील आपल्याला. Slip stitch one, slip stitch two in chain one space. आता या चेन वन स्पेसमध्ये आपल्याला तीन डबल क्रोशे करायचे आहेत. तीन डबल क्रोशे एक चेन, पहिला डबल क्रोशे पुन्हा तीन चेनचा, दुसरा डबल क्रोशे आणि त्याच गॅपमध्ये हा तिसरा डबल क्रोशे. एकाच गॅपमध्ये आपण तीन डबल क्रोशे केले, एक चेन, परत पुढच्या गॅपमध्ये तीन double crochet, double crochet one two three, chain one, असं बारा वेळा रिपीट करा. तीन डबल क्रोशे एक, तीन डबल क्रोशे एक चेन, असं आपलं बारा वेळा करून झालं आहे. पहिल्या डबल क्रोशेशी पुन्हा आपण स्लिप स्टिचनी जोडूया. आता पुन्हा दोन तीन स्लिप स्टिच करावं लागतील. आता एक चेनच्या स्पेसमध्ये या, slip stitch one, slip stitch two, slip stitch three. आता या एक चेनच्या स्पेसमध्ये जसं आप तुम्हाला लक्षात आलं असेल, पहिले एक होता, एक डबल क्रोशे एक चेन, मग दोन डबल क्रोशे एक चेन, आता तीन डबल क्रोशे एक चेन. तुम्हाला वाटेल की पुढे आता चार डबल क्रोशे एक चेन आहे. <clears throat> तर चार डबल क्रोशे करायचे आहेत आपल्याला, पण सरळ सरळ नाही. दोन डबल क्रोशे एक चेन आणि दोन डबल क्रोशे एकाच गॅपमध्ये. चेन वन स्पेसमध्ये शेल केला आहे आपण, दोन डबल क्रोशे एक चेन दोन डबल क्रोशे, म्हणजे इनडायरेक्टली चार डबल क्रोशे झालेच. दोन डबल क्रोशे एक चेन दोन डबल, पुन्हा चेन एक चेन आणि परत पुढच्या गॅपमध्ये असं शेल, म्हणजे दोन डबल क्रोशे एक चेन दोन double crochet, double crochet two chain one double crochet two, chain one again double crochet two chain one double crochet two, असं प बारा वेळा करा. चौथा राऊंड झाला आपला आणि आपला एक चेन शेवटची झाल्यावर पुन्हा आपण नेहमीप्रमाणे पहिल्या डबल क्रोशेशी जोडून देऊ. आता आपल्या इथे फरक काय झाला आहे पहा. आत्तापर्यंत आपल्याजवळ एक एक चेनच्या फक्त बारा बारा स्पेस होत्या, एक दोन तीन राऊंडमध्ये, तीन राऊंड झाल्यावर. पण चौथा राऊंड झाल्यावर एक एक चेनच्या चोवीस स्पेसेस झाल्या आपल्या, की एक चेनची स्पेस या शेलमध्ये आणि एक चेनची स्पेस इथे आहे. आता या प्रत्येक स्पेसमध्ये आपल्याला दोन दोन डबल क्रोशे करायचे आहे. तर परत दोनच स्लिप स्टिच करावे लागतील आपल्याला चेन वन स्पेसमध्ये येण्यासाठी. या शेलच्या मधल्या चेन वन स्पेसमध्ये आली आहे मी. आता इथे दोन डबल क्रोशे करा. पहिला डबल क्रोशे तीन चेनचा, हा दुसरा डबल क्रोशे. जसा हा राऊंड केला होता ना आपण, दुसरा दोन डबल क्रोशे एक चेन, दोन डबल क्रोशे एक चेन, एक चेनच्या स्पेसमध्ये, तसाच हाही करायचा आहे. आता Two double crochet chain one. आता परत two double crochet in chain one space, पण ही आहे चेन वन स्पेस, त्यामुळे परत दोन डबल क्रोशे येतील इथे, परत चेन वन, पुन्हा दोन डबल क्रोशे शेलमध्ये चेन वन आणि दोन डबल क्रोशे गॅपमध्ये दोन शेलच्या मधल्या आणि चेन वन, असे दोन दोन डबल क्रोशेचे चोवीस गट येतील आता आपले. बघा असे दोन दोन डबल क्रोशे येतील, दोन डबल क्रोशे एक चेन असं चोवीस वेळा येईल, दोन डबल क्रोशे एक चेन असं आपण चोवीस वेळा केलं. आणि ही शेवटची एक चेन झाल्यावर पहिल्या डबल क्रोशेशी पुन्हा मी स्लिप स्टिचनी जोडणार आहे. परत आता दोन स्लिप स्टिच करून एक चेनच्या स्पेसमध्ये आपण वर्किंग लूप घेऊ. दोन स्लिप स्टिच केले आणि इथे आलो एक चेनच्या स्पेसमध्ये. आता इथे तीन डबल क्रोशे करायचे आपल्याला, वन टू थ्री. पुन्हा इथे तेच double crochet one double crochet two, पहिला तीन चेनचा आणि हे दोन म्हणजे तीन डबल क्रोशे झाले. परत एक चेन आणि इथे तीन डबल क्रोशे, परत double crochet three chain one, असं चोवीस वेळा करावं लागेल आता. Double crochet three chain one असं रिपीट करा चोवीस वेळा. आणि आता हा राऊंड झाल्यावर परत हाच राऊंड रिपीट करायचा आहे, कारण बघा आता तुम्ही याला दोनच्या जागी तीन डबल क्रोशे करत आहे म्हणजे एकदम चोवीस टाके वाढणार आहे, तर असा झोल पडायला लागेल मग, म्हणून हाच राऊंड पुन्हा रिपीट करायचा आहे. तीन डबल क्रोशे एक चेन असं एक चेनच्या गॅपमध्ये हे आपल्याला दोन राऊंड करायचे आहे. Round six and seven I think, one two three four five six, yes six आणि सेवन, सहावा आणि सातवा राऊंड सारखाच करायचा आहे. एक चेनच्या स्पेसमध्ये तीन डबल क्रोशे एक चेन, परत तीन डबल क्रोशे एक चेन आणि हाच राऊंड रिपीट करायचा. सहावा राऊंड झाल्यावर असं दिसत आहे आपलं. आता हाच राऊंड आपल्याला पुन्हा रिपीट करायचा आहे जसं मी तुम्हाला सांगितलं होतं. तर आपण परत स्लिप स्टिचनी एक चेनच्या स्पेसपर्यंत वर्किंग लूप घेऊन घेऊ. Slip stitch one two three आणि इथे परत तीन डबल क्रोशे एक चेन, एक चेनच्या गॅपमध्ये तीन double crochet, double crochet three in chain one space, double crochet three in chain one space, chain one, again double crochet three in next chain one space, chain one. Repeat this. हा राऊंड झाला आपला आणि किती सुंदर दिसतंय बघा. आता पुढचा राऊंड परत याच्यासारखा आहे, शेल करायचा, दोन डबल क्रोशे एक चेन दोन डबल क्रोशे. तर पहिले आपण स्लिप स्टिचनी पुन्हा या तीन डबल क्रोशेच्या नंतर जी गॅप आहे तिथे घेऊ, slip stitch one two three, तीन स्लिप स्टिच कराव्या लागल्या. आता इथे परत शेल करायचा म्हणजे तीन दोन डबल क्रोशे एक चेन दोन double crochet, double crochet two chain one double crochet two.
अगेन चेन वन, जसं इथे केलं होतं तसंच. मग पुन्हा पुढच्या गॅपमध्ये <clears throat> दोन डबल क्रोशे, एक चेन, दोन double crochet, double crochet one, two, chain one, again two double crochet in the same space. एकाच दो एक चेनच्या गॅपमध्ये दोन डबल क्रोशे, एक चेन, दोन डबल क्रोशे, मग पुन्हा एक चेन आणि पुढच्या गॅपमध्ये परत असा शेल. तर असा पूर्ण राऊंड करा. हा राऊंड झाला आहे आपला. दोन डबल क्रोशे, एक चेन, दोन डबल क्रोशे, पुन्हा एक चेन, पुन्हा या दोन तीन तीन डबल क्रोशेच्या मध्ये जी एक चेनची स्पेस आहे तिथे शेल, म्हणजे दोन डबल क्रोशे, एक चेन, दोन डबल क्रोशे. आता आपण काय करू, मी स्लिप स्टिच करून चेन वनच्या स्पेसमध्ये घेतलेला आहे वर्किंग लूप. आता इथे व्ही करू, तीन डबल क्रोशे, आपलं तीन चेन पहिल्या डबल क्रोशेच्या शिवाय मध्ये एक चेन केली आणि परत त्यातच एक डबल क्रोशे केला, म्हणजे हा झाला व्ही आपला. एक डबल क्रोशे, एक चेन, एक डबल क्रोशे. आता इथे पुढच्या एक चेनच्या गॅपमध्ये तसाच व्ही, एक डबल क्रोशे, एक चेन, एक डबल क्रोशे. प्रत्येक एक चेनच्या गॅपमध्ये व्ही करायचा आहे. Again V in chain one space. दोन चेन वन स्पेस आहे आपल्या, एक तर शेलच्या आतमध्ये आणि दुसरी शेल दोन शेलच्या मध्ये आहे. व्ही म्हणजे double crochet one, chain one, double crochet one. परत पुढच्या गॅपमध्ये V, double crochet one, chain one, double crochet one. असा पूर्ण राऊंड करून घ्या. एक डबल क्रोशे, एक चेन, एक डबल क्रोशे, प्रत्येक एक चेनच्या गॅपमध्ये. हा राऊंड पूर्ण झाला आहे आपला. आणि आपण आता तिसऱ्या व्ही झाला आहे शेवटचा. सगळे व्ही व्ही केले आपण, मध्ये एकही चेन नाही, फक्त व्हीमध्ये एक डबल क्रोशे, एक चेन असते ती चेन, बाकी दोन व्हीच्या मध्ये चेन नाही केलेली आपण. आता आपण हा दोरा पांढरा कापून घेऊ. पुढचा राऊंड राऊंड आपण हिरव्यानी करू. पुढची ओळ आपण हिरव्यानी करतोय आणि प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे. तर हा डबल क्रोशेचे जे टाके आहेत तिथे करता येईल आपल्याला सिंगल क्रोशे, आणि एक चेन जी आहे मध्ये तिथे नाही समजा टाक्यात जमलं तर तुम्ही गॅपमध्ये केलं तरी चालेल. तर पहिले दोरा जोडला, एक चेन केली, या टाक्यात एक सिंगल क्रोशे, पुढच्या टाक्यात सिंगल क्रोशे सेकंड. आता इथे प्रत्येक टाक्यात करायचं आहे तर या टाक्यात केलं तर जास्त छान, म्हणजे तुमचं डिझाईनही जास्ती चांगलं दिसेल. Single crochet one in each stitch, बस या प्रकारे. या प्रकाराने प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे करून घेऊ. आता इथे गॅपमध्ये कधी कधी त्रास होतो करायला, मग अशा वेळेस डायरेक्ट तुम्ही गॅपमध्ये केली तरी चालेल. टाकात इथे चेन असते तर ते चेनमध्ये करायला त्रास होतो, तर तुम्ही गॅपमध्ये केलं तरी चालतं.
Single crochet one in gap, gap of chain one, single crochet in each double crochet stitch. प्रत्येक डबल क्रोशेच्या टाक्यात एक एक सिंगल क्रोशे आणि जी गॅप आहे त्याच्या आत एक सिंगल क्रोशे करा, किंवा चेनमध्ये केला तर फारच चांगलं. चेनमध्ये केला तर असं दिसतं, जास्ती चांगलं दिसतं गॅपमध्ये करण्यापेक्षा. प्रत्येक टाक्यात आपण एक एक सिंगल क्रोशे करून घेतला आहे, तीन टाक्यात, आणि असं अठ्ठेचाळीस वेळा. <clears throat> आता आपण स्लिप स्टिचनी पहिले अशी जोडून बंद करू हा राऊंड. इथे एक चेन करा आणि एक सिंगल क्रोशे करा. आता पाच chain, one two three four five, दोन टाके सोडून द्या आणि तीन टाके सोडा आणि पुढच्या ह्याच्यात सिंगल क्रोशे, म्हणजे चार चारचे गट होतील आपले. परत पाच chain, one two three four five, <clears throat> तीन टाके सोडा, वन टू थ्री आणि पुढच्या ह्याच्यात सिंगल क्रोशे. असे पाच पाच चेन आणि तीन टाके सोडून एक सिंगल क्रोशे असा हा राऊंड करून घ्या. हा राऊंड झाला आपला हिरवा पहिला. यात आपले किती रा किती गोल झाले पहा, कारण हे अठ्ठेचाळीस व्ही होते आणि प्रत्येकात आपण तीन तीन टाके केले सिंगल क्रोशे, म्हणजे आपले एकशे चौवेचाळीस सिंगल क्रोशे आले होते हिरवे. आणि आता आपण एक सिंगल क्रोशे तीन टाके सोडून दुसरा, म्हणजे चार चारचे गट केले तर एकशे चौवेचाळीसला जर चारनी भागलं तर छत्तीस यायला पाहिजे आपले लूप, तर बरोबर आपले पाच पाच चेनचे छत्तीस लूप आलेले आहेत. आता हा शेवटचा मी इथे स्लिप स्टिचनी जोडून घेणार आहे, कारण इथला सिंगल क्रोशे केलेलाच आहे, किंवा आपण खालीच जोडू नाही तर त्याचा आकार बी नसतो. एक चेन उसवल्या गेली ती करते आणि खालच्या टाक्यातच आपण याला स्लिप स्टिचनी जोडून घेऊ. आता आपण स्लिप स्टिच करत टाक्यांमध्ये स्लिप स्टिच करा बरोबर, आणि या पाच चेनच्या मध्ये आपलं वर्किंग लूप जाऊ द्या. एक, दोन आणि तीन. तीन स्लिप स्टिच करून आपण या पाच चेनच्या मध्ये आणलं वर्किंग लूप. आता पुन्हा आपल्याला पाच चेन करायचे आहेत, दोन तीन चार पाच, पाच चेन पुढच्या लूपमध्ये सिंगल क्रोशे, पुढच्या पाच चेनच्या स्पेसमध्ये सिंगल क्रोशे, एक दोन किंवा सहा चेन करू आपण. पाच झाल्या, आता सहा चेन केल्या मी आणि एक सिंगल क्रोशे, पुन्हा सहा chain, one two three four five six, chain six, single crochet in next.
Next chain three space, chain five space. तर असा हा राऊंड करा आणि याच्यानंतरचंही एक राऊंड असाच करा सहा सहाचा, आणि त्याच्यानंतरही तीन राऊंड करा आणखीन असेच सहाचे, सहा चेन एक सिंगल क्रोशे, सहा चेन एक सिंगल क्रोशे, हा पहिला राऊंड आहे. असे आणखीन दोन राऊंड करा आणि मग पुढचं मी सांगते. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे झालं आहे माझं पहिला राऊंड. आपण पाच चेन सिंगल क्रोशे केले होते तीन टाके सोडून, मग तीन राऊंड आपण सहा चेन सिंगल क्रोशे, सहा चेन सिंगल क्रोशे, सहा चेन सिंगल क्रोशे असे केले जसं मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे. आणि मग परत जॉईन करून स्लिप स्टिचनी मी या सहा चेनच्या मध्यभागी आणलेला आहे टाक्याला. आता आपण काय करणार, चार चेन, तीन चार आणि पुढच्या ह्याच्यात सिंगल क्रोशे, चार चेन सिंगल क्रोशे, कारण आता आपल्याला गोल नको आहे, हा सरळ व्हायला हवा आहे पूर्ण. तर पुन्हा चार chain, one two three four, chain four single crochet in next loop, next six chain loop, again chain four, one two three four, पुढच्या सहा चेनच्या लूपमध्ये सिंगल क्रोशे. असा हा राऊंड पूर्ण करा. चार चेन सिंगल क्रोशे, चार चेन सिंगल क्रोशे, चार चेन सिंगल क्रोशे हा राऊंड झाला आपला. थोडंसं वर उचकल्यासारखं वाटेल पण ते पुढचा राऊंड झाला की नाही दिसणार. आता शेवटच्या चार चेन केल्या आणि पहिल्याशी आपण स्लिप स्टिचनी जोडून घेतलं. आता नेहमी जसं या लूपच्या मध्ये जातो तसं जायची काही गरज नाही, फक्त लूपच्या आतमध्ये आपण एक स्लिप स्टिच केली. आता प्रत्येक या चार चेनच्या लूपमध्ये आपल्याला पाच पाच डबल क्रोशे करायचे आहे. पहिला डबल क्रोशे ॲज युज्युअल तीन चेनचा केला, तीन चार पाच, आणि समजा तुम्हाला पाच कमी वाटले तर तुम्ही सहा सहा केले तरी चालतील. एक दोन तीन चार पाच, असे पाच पाच डबल क्रोशे प्रत्येक टाक्यात करा. आणि पाच कमी वाटले तर सहा सहा करा. मला वाटतं आपल्यालाही सहा सहाच करावे लागणार आहे, तर पाच किंवा सहा डबल क्रोशे प्रत्येक टाक्यात करा. पाच पाच चेन म्हटलं मी तुम्हाला, पाच पाच डबल क्रोशे या चार चेनच्या गॅपमध्ये, पण पाच डबल क्रोशेंनी थोडं असं उभं होता येते, त्यामुळे पाच नाही सहा सहाच डबल क्रोशे करू आपण प्रत्येक चार चेनच्या गटात सहा डबल क्रोशे. तर आता हे माझे सहा सहा डबल क्रोशे प्रत्येक चार चेनच्या गटात करून झालेले आहेत. आणि असे छत्तीस गट आहेत आपल्याजवळ चार चार चेनचे, म्हणजे आता सहा सहा डबल क्रोशेचे, तर सहा सहा डबल क्रोशेचे असे एक दोन तीन चार असे छत्तीस गट आहे. तर मी काय केलं की पुढचं डिझाईन जे घालायचं आहे ते चार गटांमध्ये म्हणजे चोवीस टाक्यांमध्ये घालायचं आहे. सहा चौक चोवीस टाके आहेत हे. तर प्रत्येक चार गट झाले की असा एक मार्कर लावून घेतला पहा.
प्रत्येक चार गट झाले की एक मार्कर लावून घ्या, म्हणजे इथे आपल्याला त्या डिझाईनची सुरुवात करायची. आता तुम्हाला रफ आयडिया येण्यासाठी एक डिझाईन त्यातलं मी करून ठेवलं आहे. पहा, असं आपलं जिथे मार्कर लावलं होतं तिथे हे नऊ डबल क्रोशे केले आणि त्यावर या पाकळ्या केल्या. तर ॲक्च्युअल आपण असं हे फुल ऑलरेडी केलेलं आहे एका टेबल मॅटमध्ये, तर तेच आपल्याला पुन्हा करायचं आहे. तर आपण आता दुसरं इथे करू. तुमच्यासमोर मार्कर काढते मी आणि या मार्करच्या जागेवर या कथ्या कलरनी आपल्याला नऊ डबल क्रोशे करायचे आहेत. तर मा स्लिप not करून घ्या कथ्या रंगाच्या यानला. मार्कर काढलं हे आणि यात सहा डबल क्रोशेंच्या दोन दोन गटाच्या मध्ये अशी सुई घालून हा रंग जोडला. आता इथे सॉरी इथे नाही जोडायचा, सॉरी मार्कर काढलं आणि हे जे सहा डबल क्रोशे आहेत तर त्यापैकी मधल्या गटात किंवा इथे तीन तीन डबल क्रोशे दोन्हीकडे सोडून मधल्या गॅपमध्ये आपण हा दोरा जोडून घेऊ. आणि जिथे मार्कर होतं तिथे आपल्याला नऊ डबल क्रोशे करायचे. पहा, जिथे मार्कर आहे तिथे नऊ डबल क्रोशे करायचे, म्हणून मी त्याच्या अगोदरच्या तिसऱ्या तीन डबल क्रोशे इकडे आणि तीन इकडे सोडून मध्ये नवीन दोरा लावून घेतला. आणि आता जिथे मार्कर होतं तिथे आपण नऊ डबल क्रोशे करू. Double crochet one two three, या एकाच ठिकाणी नऊ डबल क्रोशे करा. चार, आपले नऊ डबल क्रोशे करून झाले आहेत या मार्करच्या जागी जसे इथे केले आहेत त्याप्रमाणेच. आता आपण परत या तीन तीन डबल क्रोशे सोडून सहा चेन सहा डबल क्रोशेचा गट आहे आपला, तर या मध्यभागी स्लिप स्टिचनी याला जोडून घेऊ. हा दोरा कापून घ्या गाठ मारून आणि पुढचा रो आपण राऊंड आपण पिवळ्यानी करणं, केशरी. बघा आपले नऊ डबल क्रोशे झालेले आहेत आणि आपण याला बंद करून घेतलेलं आहे आणि स्लिप स्टिचनी गाठसुद्धा मारून घेतली आपण. आता पुढे आपल्याला अशा पाकळ्या करायच्या आहे. तर या पाकळीसाठी काय करू आपण, ती पहिल्या डबल क्रोशेमध्ये, आता हा जो पहिला डबल क्रोशे याचा टाका हा आहे, तर याच्यामध्ये दहा चेन करा. हा दोरा पिवळा जोडला आपण इथे आधी, one two three four five six seven eight nine ten, दहा चेन केल्या आपण. आणि आता दोन चेन सोडून द्या पहिल्या आणि तिसऱ्या चेन आणि चौथ्या चेनमध्ये एक एक हाफ डबल क्रोशे करा. तर आपण दोन चेन सोडू, वन टू, आणि तिसऱ्या चेनमध्ये एक हाफ डबल क्रोशे. दोऱ्याचा वेढा घेऊन टाक्यात घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, तीन टाक्यात सुईवर, दोऱ्याचा वेढा घेऊन तीन हातून तीन इथून काढलं. पहिला हाफ डबल क्रोशे, पुढच्याही टाक्यात पुन्हा हाफ डबल क्रोशे.
दुसरा हाफ डबल क्रोशे. आता पुढच्या तीन टाक्यात डबल क्रोशे, दोऱ्याचा वेढा घेऊन आत घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, परत तीन टाक्यात दोऱ्याचा वेढा घेऊन तीनाचे दोन, दोनाचा एक, पहिला हाफ डबल सॉरी पहिला डबल क्रोशे झाला. हा दुस पुढच्या टाक्यात दुसरा डबल क्रोशे आणि त्याच्या पुढच्या टाक्यात तिसरा डबल क्रोशे, तीन डबल क्रोशे केले आणि परत दोन half double crochet. Half double crochet म्हणजे एकदम तीनाचा एक, पुढच्याही टाक्यात पुन्हा हाफ डबल क्रोशे. काय काय केलं आपण, दोन हाफ डबल क्रोशे, तीन डबल क्रोशे, दोन पुन्हा हाफ डबल क्रोशे. आता एकच टाका उरला आहे तर याच्यामध्ये स्लिप स्टिच करायची, या उरलेल्या एका टाक्यात स्लिप स्टिच आणि मग पुढच्या टाक्यामध्ये परत स्लिप स्टिच, म्हणजे ही एक पाकळी झाली आपली. आता इथे परत तशीच दुसरी पाकळी करा, one two three four five six seven eight nine ten, दहा चेन केल्या, दोन टाके सोडून द्या म्हणजे दोन चेन सोडून द्या आणि पुढ पहा एक आणि दोन सोडल्या आणि या तिसऱ्या टाक्यात हाफ डबल क्रोशे, दोऱ्याचा वेढा घेऊन आत घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर, तीनाचा एक, परत पुढच्याही टाक्यात हाफ डबल क्रोशे, दोन टाक्यांमध्ये एक एक हाफ डबल क्रोशे झाला. आता पुढच्या तीन टाक्यांमध्ये एक एक double crochet, double crochet one, double crochet two, double crochet three, तीन टाक्यात एक एक हाफ डबल क्रोशे, पहिल्या दोन टाक्यात एक एक डबल हाफ डबल क्रोशे, तीन टाक्यात एक एक डबल क्रोशे. आता पुन्हा दोन हाफ डबल क्रोशे प्रत्येकी एक एक टाक्यात, हा झाला पहिला हाफ डबल क्रोशे आणि पुढच्या टाक्यात पुन्हा हाफ डबल क्रोशे. दहा टाके होते आपले, दोन सोडून दिले होते आपण, आठच आहेत म्हणजे हे टाके, त्यापैकी दोन हाफ डबल क्रोशे, तीन डबल क्रोशे आणि दोन हाफ डबल क्रोशे म्हणजे सात टाके गेले आपले. आता एक उरला फक्त शेवटी, तर इथे स्लिप स्टिच आणि इथली स्लिप स्टिच झाली की पुढच्या डबल क्रोशेच्या ब्राऊन कलरच्या टाक्यात पुन्हा स्लिप स्टिच आणि मग तिसरी पाकळी. अशा नऊ पाकळ्या करायच्या आहेत तुम्हाला. जसे नऊ हाफ नऊ डबल क्रोशे ब्राऊन कलरचे तर नऊ पाकळ्या करायच्या आहेत. लक्षात आलं? आता दहा चेन करणार आपण, दोन चेन सोडून देणार, तिसऱ्या चेनमध्ये आणि चौथ्या चेनमध्ये एक एक हाफ डबल क्रोशे, पुढच्या तीन चेनमध्ये एक एक डबल क्रोशे, परत पुढच्या दोन चेनमध्ये एक एक हाफ डबल क्रोशे आणि शेवटी स्लिप स्टिच, पुढच्या टाक्यात स्लिप स्टिच आणि पुढची पाकळी. मग तर अशा नऊ पाकळ्या करून घ्या. बघा या नऊ पण पाकळ्या झाल्या आपल्या, तीन आणि तीन सहा आणि तीन नऊ. आता आपण इथे चॉकलेटी जिथे जोडलं होतं तिथेच आपण हा दोरा कापून घेऊ, म्हणजे गाठ मारून कापून घेऊ.
इथे मी याची गाठ मारते आणि कापून घेते. आणि आणखीन एक ओळ करायची आपल्याला. या पाकळ्या ज्या अशा दुमडून जातात ना, गोल होतात, तर त्या ताठ राहाव्या यासाठी. आता यासाठी आपण काय करू, हे इकडचे तीन टाके सोडून द्या आणि या पाचव्या टाक्यामध्ये आपण याला पिवळ्या दोरा जोडून घेऊ इथे. आणि इकडच्याही पहा, पहिला स्लिप स्टिचचा एक दोन तीन चार आणि या पाचव्या टाक्यात हं. आपण स्लिप not केली आणि हा दोरा जोड जोडतोय पिवळा, कारण आपल्याला ते पाठीमागून त्याला चेन करायचे आहे की जेणेकरून ते ताठ राहील. आता पाठीमागून तीन तीन चेन करायच्या, वन टू थ्री. आता जोडायचं कुठे बघा, ही पहिल्या पहिला टाका एक दोन तीन चार, तर चौथ्याच टाक्यात आपण जोडू. गोल फूल केलं होतं तेव्हा आपण पाचव्या टाक्यात जोडलं होतं, स्लिप स्टिचनी जोडायचं आहे. परत तीन चेन, वन टू थ्री आणि पुन्हा इथे एक दोन तीन चार, चौथ्या टाक्यामध्ये स्लिप स्टिचनी जोडून घेऊ. परत एक दोन तीन, तीन चेन पाठीमागे जातील या चेन, एक दोन तीन चार, चौथ्या टाक्यामध्ये स्लिप स्टिचनी जोडतोय. Again chain three, one two three, one two three four, join by slip stitch at the fourth stitch. चौथ्या टाक्यात स्लिप स्टिचने आपण जोडलं याला. परत तसंच तीन चेन, वन टू थ्री आणि पुन्हा याच्या चौथ्या टाक्यात एक दोन तीन चार स्लिप स्टिच, परत चेन तीन, एक दोन तीन आणि पुन्हा पुढच्या पाकळीच्या एक दोन तीन चार चौथ्या टाक्यात स्लिप स्टिच करून जोडायचं. चेन थ्री, पुढच्या पाकळीची एक दोन तीन चार, चौथा टाका घेतला, स्लिप स्टिचनी जोडलं. आता शेवटचं पुन्हा तीन चेन, वन टू थ्री आणि परत याच्या चौथ्या टाक्यात एक दोन तीन चार, किंवा आता इथे पाचव्याही टाक्यात जोडलं चालेल, मध्ये जोडू आपण, स्लिप स्टिचनी जोडलं. परत तीन चेन शेवटच्या करा आता, वन टू थ्री आणि आता हे आपल्याला ही पाकळी इकडे जोडायची आहे. पहा, जशी ही पाकळी इथे जोडल्या गेली पहिली, तशी शेवटची पाकळीसुद्धा आपल्याला इथे जोडायची आहे. तर ही जशी आपण पाचव्या टाक्यात जोडली, पा इकडचे तीन सोडले आणि इकडचे दोन आणि नंतर जोडली, तर तसंच तीन चेन करून आता याला आपण कुठे जोडणार आहे, इकडचे हे तिन्ही टाके सोडले, हा दोन आणि या पाचव्या टाक्यात आणि इकडच्या चौथ्या टाक्यात. तर असं चौथ्या टाक्याची बॅक साईड घेतली आणि इकडचा पहिला आणि दुसरा तीन ते सोडले आणि हा पाचवा, असे हे स्लिप स्टिचने इथे जोडलं आपण. गाठ मारून घ्या आणि बघा दुसरंही फूल आपलं तयार झालं. दोरे हाईड करावं लागतील तुम्हाला हे सगळे. अशी नऊ फुलं करायची आहेत आपल्याला. खूप सुंदर दिसेल नऊ फुलं झाल्यावर आणि एकदम मस्त असं आपलं हे doily cum meherap किंवा table mat असं तयार होणार आहे. तर मी हे सगळं पूर्ण करते, दोरे वगैरे सगळे हाईड करते आणि मग तुम्हाला दाखवते. बघा आपली पूर्ण झाली ही doily आणि किती सुंदर दिसते बघा. मला तर वाटतं याला doily कम मेहरपपेक्षाही doily म्हणणं जास्त उपयोगी आहे, छान दिसते आहे, किंवा आपण सरळ table mat म्हणून वापरू शकतो. पण तुम्हाला एक डिझाईन म्हणून हे सुंदरसं मिळालं आहे की ज्याला तुम्ही मेहरपही म्हणू शकता. मध्ये प्लेट ठेवली तर खूप सुंदर दिसेल आणि मला वाटतं खूपच आवडेल तुम्हाला हे करायला. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.